मी किरण बर्गे साहाय्यक पोलीस निरीक्षक पिंपळनेर पोलीस स्टेशन काल रात्री दिनांक नऊ बारा वीसशे पंचवीस रोजी पिंपळनेर बस स्टँड येथील बस प्रशा परिवहन प्रशासन यांचे सुमो गाडी ही कोणतरी अज्ञात चोरट्यांना रात्री बारा वाजता चोरून नेले बाबत आम्हाला तीन वाजता माहिती भेटली त्यानुसार आम्ही सदर आरोपितांचा शोध घेत आहोत त्या दरम्यान सकाळी उशिराने सदर गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्यात तक्रारदार जगदीश जयाराम चौधरी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला त्या गाडीमध्ये मध्य तपासणी यंत्र असे पन पंधरा हजार रुपये किंमत व गाडीची दहा लाख रुपये किंमत सुमो गाडी असं सर्व आम्ही ते तक्रारमध्ये हो घेतलं की सगळं चोरीला गेलेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही आरोपीचा शोध घेतला आज सायंकाळी माहिती भेटली की सदर गाडी आरोपीने आंबळी येथे लपवून ठेवली होती व तो अंधाराचा फायदा घेऊन निघत आहे त्या दृष्टीने आम्ही दोन टीमा तयार करून आंबळी गावाकडे रवाना केल्या आणि आरोपी किरण जगन गायकवाड वय वर्ष वीस यास सुमो गाडी किंमत दहा लाख रुपये व मध्य तपासणी यंत्र किंमत पंधरा लाख पंधरा हजार रुपये असं एकूण दहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी त्याच्या ताब्यातून जप्त केला आहे व आरोपी ताब्यात घेतले आहे सदर गुन्ह्याचा तपास पी एस आय शिरसाट करत आहे धन्यवाद